पुरंदर, जिल्हा पुणे. रविवार दिनांक 20 जुलैला मैदानात गाड्या सुटल्या. प्रथम 1,11,000, द्वितीय 71,000, तृतीय 51,000, चतुर्थ 31,000, पंचम 21, सहावा 11 आणि सातवा 10,000. ठिकाण आहे खळद, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. रविवार दिनांक 20 जुलै, एक आदत एक बैल मैदान.
सुंदर अशी गाडी पळते, अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला लढत झाली.
गड क्रमांक 11चा निकाल.
या तासात आलेले या बाहेरनं पाठीमाग 12 वाढलाय या बाहेरनं.
गड क्रमांक 11चा निकाल आहे. तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी आई गावदेवी प्रसन्न कुमारी दिशा हरीश केने, महाराष्ट्र केसरी भैरव ग्रुप महारळगाव या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं, त्यावर बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. घ्या 12 लावून घ्या. एक वरती सागरदादा साळुंके देगाव, दोन वरती आकाश राठोड पिस्टन ग्रुप जालना आदत किंग, तीन वरती शिवशंभर प्रसन्न कैलासवासी शशिकांत महादेव घरत वर्षे ओले कार्तिक यादव लिंबाचीवाडी, चार वरती खंडप्रसन्न पंजाब दादासो चव्हाण इटकी यांचा घरचा साज कॉकटेल आणि AK-47 circuit, पाच वरती नाथसाहेब प्रसन्न परवान विलास देशमुख वाई, सहा वरती.